लाडकी बहीण योजना आणि या योजनेची अत्यंत महत्त्वाची खुशखबर पुढे आलेली आहे. खुशखबर अशी आहे की थोड्याच वेळापूर्वी, काही मिनिटापूर्वीच या लाडकी बहीण योजनेच्या 15व्या हप्त्याचं म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि पुराव्यासहितच आपण व्हिडिओ बनवत असतो ते तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे सकाळी व्हिडिओ टाकला नाही. ज्यावेळेस वितरण सुरू होणार होतं त्याच वेळेसच व्हिडिओ येणार होता हे सर्वांना माहीत असतं आणि त्याप्रमाणेच जे आहे बघा तुम्हाला पुरावा पण दाखवणार आहे. परत सांगतो आहे, सप्टेंबरच्या 15व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे थोड्या वेळापूर्वीच. आज 10 ऑक्टोबर आहे आणि 10 ऑक्टोबरच्या निमित्ताने आज काल हे बघा आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली होती, पण तुम्हाला दाखवतो तो म्हणजे पुरावा आणि तीच आपल्या चॅनलची खासियत आहे. आतापर्यंत आपण प्रत्येक वितरणाचा पुराव्यासहितच व्हिडिओ बनवतो हे तुम्हाला माहिती आहे. बघा 1500 रुपये क्रेडिट झाल्याची दिसत आहे तुम्हाला स्क्रीनशॉट स्पष्टपणे आणि याच्यामध्ये कोणत्या महिन्याचे ते पण पाहूया. सप्टेंबर 2025 म्हणजे सप्टेंबरचे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. किती रुपये मिळत आहेत? 1500 रुपये मिळत आहेत, याचा तुम्हाला पुरावा दाखवत आहे. आणि सोबत सोबत बघा बरेचसे लोक विचारतात की सर एअरटेल पेमेंट बँकमध्ये पैसे येतात का, त्याची DBT होते का? तर बँक जर तुमचा आधार सीडिंग होत असेल तर त्या सर्व बँकेमध्ये तुम्हाला पैसे मिळू शकतात, मग ती एअरटेल बँक असो किंवा पोस्ट बँक असो. आता त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आणखी पण काही पुरावे जे आहेत तर ते देखील मी स्क्रीनला लावण्याचा प्रयत्न करतो आहे. आता या व्यतिरिक्त पण प्रचंड प्रश्न असणार आहेत तुमचे की यावेळेस कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळत आहेत, मागचे पैसे मिळत आहेत का वगैरे वगैरे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झाले आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजून वितरण होणे बाकी आहे, या संपूर्ण बाबींचा आपल्या चॅनलवर पोल होणार आहे. त्या पोलमध्ये समाविष्ट व्हा आणि त्याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला परत येईल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे वितरण सुरू झालेलं आहे, खटाखट खटाखट अकाउंटमध्ये आज तुमच्या पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल 15व्या सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.